kurduwadi नगर परिषदेचं काल चित्र स्पष्ट झालं आणि नेमकं किती उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा किती उमेदवार रिंगणात आहेत हे आता काल कुर्डुवाडीकरांना जवळपास आता माहीत झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं प्रचाराची रणधुमाळी आता सुरू झाल्याचं आपल्याला निश् निश्चितपणानं कुर्डुवाडीत आल्यानंतर पाहायला मिळते. kurduwadi नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्यासोबत असणार आहेत प्राध्यापक रवींद्र ननवरे सर आणि त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. नेमकं या निवडणुकीकडे ते कसं पाहतायत आणि कुर्डुवाडीतल्या प्रश्नांबाबत त्यांचे काय विचार आहेत, त्यांचे काय मत आहे ते आपण आपण त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये. काय kurduwadi नगर परिषदेच्या निमित्तानं
प्रथम माझी मुलाखत घ्यायला आला त्याबद्दल मी आपलं प प्रथमतः आभार मानतो. आणि kurduwadi नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक तर आठ ते साडेआठ वर्षानंतर निवडणूक होत असल्यामुळं तरुणामध्ये, नवीन झालेल्या मतदारामध्ये एक प्रचंड उत्साह आहे. परंतु या हा जो उत्साह आहे हा उत्साह आपल्याला kurduwadi शहराच्या प्रगतीकडे घेऊन जायचा आहे. या तरुणांच्या जे ध्येय आहेत, तरुणांच्या मनामध्ये असलेल्या kurduwadi शहराबद्दलच्या ज्या संकल्पना आहेत त्या आपल्याला साकार करण्यासाठी आपल्याला मी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रपणे आवाहन करतो की आपण लोकशाहीने आपल्याला दिलेला जो अधिकार आहे तो अधिकार आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये बजावला पाहिजे आणि प्रचंड प्रमाणामध्ये मतदान करा. तुमच्या विचाराचं, तुमच्या मनातलं सरकार नगरपालिकेवरती येऊ द्या, अशी मी पहिल्यांदा सर्व कुर्डुवाडीकरांना विनंती करतो.
ना आता kurduwadi नगर परिषदेमध्ये आता विविध पक्ष एकमेकाच्या समोर आलेले आहेत, अनेक पक्ष निवडणूक लढत आहेत. या सगळ्या पक्षांकडे तुम्ही कशा पद्धतीनं बघताय आणि खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा सुद्धा पक्ष आता या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे.
कुर्डुवाडीमध्ये सध्या चार पक्षांचे चार नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत. त्यामध्ये भाजप आला, शिवसेना उबाठा आला, शिवसेना शिंदे गट तुतारी आणि आमचा राष्ट्रवादी अजित पवारांचं घड्याळ, हे चार उमेदवार उभे आहेत. पण गेले पंचवीस वर्ष या kurduwadi शहरावरती शिवसेनेची सत्ता आहे. शिवसेनेची सत्ता कधीही एक हाती सत्ता आलेली नाही शिवसेनेची. आमच्या कुर्डुवाडीमधला जो इंग्रज आहे धनंजय डिकोळे, हा फोडा आणि झोडा अशा प्रकारे निवडणुकी आफ्टर निवडणूक आफ्टर election मग सर्वांची गोळाबेरीज करायची आणि पाच वर्ष सत्ता चालवायची. पण दरम्यानच्या काळामध्ये काय झालं, शिवसेनेचे दोन तुकडे झाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे झाले. त्यामुळं पहिली ताकद शिवसेनेची पहिली ताकद kurduwadi शहरामध्ये राहिली नाही. याला खरं कारण म्हणजे काय, धनंजय डिकोळेचं असलेलं स्वार्थी नेतृत्व. या हा जिल्हा प्रमुख नाही, हा शिवसेना भारताचा जरी प्रमुख केला तरी शिवसेना वाढणार कधीच नाही. यांनी पूर्ण माढा तालुक्यामध्ये शिवाजी सावंत, प्रकाशांना गोरे यांनी जी शिवसेनेच्या गावोगाव शाखा निर्माण केल्या, कार्यकर्ते निर्माण केले होते. एक तर काळ असा आला शिवसेनेमध्ये, तो शिवसेनेचा सुवर्ण काळ होता की आमचे काही पंचायत समिती सदस्य निवडून आले, शिवाजी सावंत सारखा जिल्हा परिषद सदस्य निवडून आला. एवढंच नव्हे, काँग्रेसची सत्ता असताना सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये शिवाजीराव सावंतांच्या माध्यमातून विरोधी पक्षनेता शिवसेनेला पद मिळालेलं आहे. पण ही सगळी माणसं या डिकोळेच्या स्वार्थी राजकारणाला पायात पाय घालणं या सगळ्याला कंटाळून हे लोक आता बाहेर पडले. आणि आज एकही माढा तालुक्यातली शिवसेनेची शाखा जिवंत नाही. kurduwadi शहरामध्ये आता वीस वार्डाची निवडणूक आहे, एकाही वार्डामध्ये शिवसेनेची शाखा नाही. असं का? तर डिकोळेला हे शिवसेनेचं झाड वाढवून द्यायचं नाही. त्याला काय करायचंय, शिवसेना ही आपल्या खिशात राहिली पाहिजे, आपल्या स्वार्थासाठी तिचा उपयोग करता आला पाहिजे. पाठिंबा देण्यासाठी पैसा घेणं, तिकीट देण्यासाठी पैसा घेणं आणि आपला प्रपंच चालवणं.
निवडणूक आली की भगव्या झेंड्याकडं बघून, त्या काळात धनुष्यबाणाकडं बघून लोक लगे गोळा व्हायचे. त्या संधीचा फायदा या चोरांनी घेतलेला आहे आणि अमाप संपत्ती या चोरानं गोळा केलेली आहे. त्याचा आज अशी परिस्थिती आहे साहेब की शिवसेनेचं तिकीट वाटताना मीटिंग सुद्धा घेतली नाही. कोण त्यांचे पक्षश्रेष्ठी डिकोळे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला डॉक्टर दिनेश कदम, आणखी तिसऱ्या बाजूला यासीन अहमद, ह्या तिघा तिघांनी मिळून ही तिकीट वाटप केलं. त्यामुळे पूर्वी शिवसेनेतनं लढलेली माणसं, आता समीर अण्णा मुलानी, आता नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत गोरेताई, त्यांचे पती निवृत्ती आप्पा गोरे, हे आज डिकोळेवर राहिले नाहीत. कारण डिकोळेनी जो पैसा मिळवला नगरपालिकेच्या माध्यमातून, ज्या चोऱ्या केल्या, हे मी आता सभेतनं सांगणारच आहे. आता कारण हे हे स्टे ही स्टेप नाही सांगायची, मी पुराव्यासहित लोकांपुढे मांडणार आहे. त्यामुळं शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढत तुम्ही म्हणत असाल, पेपरवाले म्हणत असाल, पण ही शिवसेना उद्धव साहेबाची शिवसेना नाही, ही डिकोळेची शिवसेना आहे.
नाही, आता तुम्ही kurduwadi किंवा जिल्ह्यात ॲज अ स्पीकर म्हणून तुम्ही फार प्रसिद्ध आहात. मग राजकारण हे सगळं बघत असताना तुम्ही सुद्धा उमेदवारी मागितली होती असं चर्चा होती, मग नेमकं काय झालं त्या उमेदवारीला, कुठं अडचण आली किंवा कुणी नाही म्हणून सांगितलं?
मी सोलापूर जिल्ह्यामध्ये एक प्रख्यात वक्ता म्हणून शिवसेनेचं काम केलेलं आहे, राष्ट्रवादीचं काम केलेलं आहे. आता मी संजय मामा शिंदेचं काम करतोय बरं का. परंतु पक्षविरहित बाबा राजकारण असावं म्हणून मा माझी इच्छा नव्हती यांच्याबरोबर जायची, पण याच्यामधला हा एक जो एक जो भामटा आहे यासीन अहमद, हा चोर आहे. या चोरांनी मला तिकडे नेलं आणि म्हणलं सर काय कुणीकडनं जर आले तर आपल्याला गावचा विकास करायचा, तुम्हाला तिकीट देतो. डिकोळे म्हणला मला तिकीट देतो. आणि माझ्या परस्पर सगळं गो चालू झाल्यानंतर ते माझ्या लक्षात आलतं की मी चालणार नाही डिकोळेला.
मी कदम डॉक्टरला चालणार नाही, मी यासीनला चालणार नाही, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी पाच पैसे यांना खाऊ देणार नाही. खाल्ले तर मी सभागृहात बोंबा बोंब करीन आणि गावात बी बोंबा बोंब करीन. आणि मग आपल्या खाण्यावर कुठंतरी बंधन येणार आहे. मग यांनी काय केलं की माझं तिकीट कापलं. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आदरणीय बापूसाहेब जगताप त्यांनी मला बोलून तिकीट द्यायला लागले, मला होय म्हणले, तरी देखील ह्या दोघांनी माझा पिछा सोडला नाही. तुम्हाला देतो देतो असं मला झुलवत ठेवलं. पण त्यांना एवढं माहिती नाही की साहेब नगरपालिकेतला भ्रष्टाचार बाहेर काढायला नगरसेवकच व्हावं असं काय नाही. मी एक स्वतंत्र एन जी ओ स्थापन करतोय, kurduwadi भ्रष्टाचार निर्मूलन समिती म्हणून एन जी ओ स्थापन करतोय. या एन जी ओला देखील नगरसेवका इतकेच अधिकार आहेत आणि या एन जी ओच्या मार्फत मी यांना हायकोर्टापर्यंत नाही घेऊन गेलो ना, मला बी ननवरे सर म्हणायचं नाही. आणि मग माझं तिकीट इथे कसं आहे, डॉक्टर दिनेश कदम हे ढोर समाजाचे आहेत, मी महार समाजाचा आहे. ढोर समाज इथं लय झालं तर पाच पन्नास मत आहेत आणि माझ्या समाजाचे तीन हजार मत आहेत. मग ननवरे सरला जर कुठं संधी मिळाली तर आपल्याला पुढं कुठं संधी मिळणार नाही. मग ननवरे सरला जाग्यावरच दाबा, अशा प्रकारचं काम या दिनेश कदम. माझं तिकीट कट करायला ही दोनच माणसं काम कारणीभूत, कोण? यासीन बामत आणि कदम डॉक्टर. आता हे कदम डॉक्टर, ज्या कदम डॉक्टरला बघा, या कदम डॉक्टरचा पायगुण बघा, कदम डॉक्टरला डिकोळेनी उद्धव साहेबामार्फत मुख्यमंत्री झाल्यावर विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टवर घेतलं. प्रचंड दारू पिणारा माणूस, मटण खाणारा माणूस विठ्ठलाला आवडेल का हो? या माणसाला विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीवर घेतलं की उद्धव साहेबाचा सरकार पडलं. ही याचा पायगुण. आणि हा यासीन बामत ज्यांनी माझं तिकीट केलं, हा चोर आहे हो. त्याने त्या अजंठा बिअर बारमध्ये पहिली चोरी त्यांनी केली काय, तर त्यांनी तिथला टेप रेकॉर्ड चोरला.
या धनंजय डिकोळेनी ह्या यासीन अहमदला आमच्या गांधी चौकामध्ये दादोजी कोंडदेव व्यायामशाळा आहे तिथं नेऊन उघडा करून मारलेला आहे. टेंभुर्णीच्या स्टँडवर महाडकाच्या पोरांनी त्यांच्यात भांडणं लावली म्हणून कपडे फाटूस तर त्याला मारले. त्याचे मी काय म्हणतो, वर्षात त्याला मार खाल्ल्याशिवाय त्याला त्याच्या शरीराला ती सवय झाली, करमतच नाही त्याला. आणि असा चोर माणूस, ही अशी लबाड माणसं एकत्र आली आणि त्यांनी सर नको आणि मर मी नको, मला मान्य आहे, ठीक आहे, तुम्ही अगोदर मला सांगायचं ना तुम्ही नको आहे म्हणून.
म्हणजे झुलवत ठेवायचं काम केलं. बरं, आता kurduwadi
आणि ऐकून घ्या, माझ्या विरोधामध्ये मला डावलून जे आमच्या जो माझा समाज आहे, आम्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, मातंग समाज, तिथल्या सनी खवळे नावाच्या मुलाला तिकीट दिलं, आनंद आहे. मी डबल एम ए, मी कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठामध्ये बी एड ला पहिला आलेला माणूस, प्राध्यापक म्हणून बावीस वर्ष काम केलेला माणूस, मला तिकीट डावललं. मग तिकीट देताना माझ्यापेक्षा जरा उजवा माणूस बघावा ना, की मला बी समाधान वाटेल. तर अनपढ की ज्याच्या नावावर kurduwadi पोलीस स्टेशनला आजही चार एफ I R register आहे चोरीचे. तुम्ही प्रसिद्ध गेल्या दोन वर्षापूर्वी रेल्वेच्या साहेबाच्या बंगल्यावर दरोडा पडला, त्यातला तो मेन आरोपी आहे, पकडला, ट्रेस झाला, हे प्रकरण डिकोळेनं मिटवलं.
बर.
आता सात नंबर वार्डात त्या सनी खवळेच्या विरोधामध्ये आमचा संजय आसवरे उभा आहे, माध्यम समाजाचा आहे, त्याचं भंगारचं दुकान फोडलं, ते गुन्हा दाखल करायला चालला, डिकोळेने अडवलं. माझा स्पष्ट आरोप आहे, सनी खवळे जेवढ्या चोऱ्या करतो त्यातले निम्मे पैसे डिकोळेला देतो. त्याशिवाय जिल्हा प्रमुखचं काम आहे का भंगारच्या दुकानचा प्रश्न चोरी मिटवायचा? काय नाही. मग असे चोऱ्या करणारेच कार्यकर्ते त्याला जवळ पाहिजेत. आणि डिकोळे इतका प्रचंड भ्रष्टाचारी माणूस आहे, त्यांनी या या नग नगरपालिकेच्या इतिहासामध्ये भ्रष्टाचाराचे दोन कालखंड आहेत. पहिला जो भ्रष्टाचार आहे, लोकनिधी लोकप्रतिनिधी सत्तेवर असताना जो जो पाच वर्षाचा कालखंड आहे त्या काळात झालेला भ्रष्टाचार आणि प्रशासकीय कालखंड जो चार वर्षाचा आहे त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार. लोकप्रतिनिधी नगरपालिकेत असताना झालेल्या भ्रष्टाचाराला सगळे जबाबदार आहेत, दोन माणसं सोडली तर, एक बापूसाहेब जगताप आणि सूरज जगताप. कारण का त्यांचे कुठेही सह्या नाहीत, ते मर्डरच्या केसमध्ये फरार होते, तेव्हा यांनी आठ कारभार केलेला आहे, ते मिटिंगला नव्हते. पण झालेला सगळा भ्रष्टाचार ही सगळी कारणीभूत आहे. परंतु लोकप्रतिनिधी असताना झालेल्या भ्रष्टाचार हा फक्त त्या समुद्राच्या वर आलेल्या डोंगराचं टोक आहे. खरा भ्रष्टाचार झाला प्रशासकीय कारकिर्दीत, तेव्हा हे लोकप्रतिनिधी तिथं नव्हते, त्यांनी रुपयाचाही भ्रष्टाचार केला नाही. तो जो भ्रष्टाचार झाला तिथल्या प्रशासनाला हाताला धरून लक्ष्मण राठोड सीओ असेल, ती भूमकर सीओ असेल, या सगळ्याला हाताला धरून एक त्या डिकोळ्याने केलेला भ्रष्टाचार आहे आणि तो भ्रष्टाचार जवळजवळ साडेआठ कोटी रुपयाचा आहे. त्याचे आपण कागदपत्र दाखवणार आहोत, त्याचे आपण कागदपत्र जनतेला दाखवणार आहोत. त्यामुळं आज आपण जर त्यांच्यावर विनाकारण आरोप केले तर ते माझ्यावर आबरू नुकसानीचा दावा करतील ना.
मग हे सगळी कागदपत्र
आहेत माझ्याकडे, आहेत माझ्याकडे उपलब्ध आहेत.
बर
हे मी सांगतोय, हे भ्रष्टाचाराचा एक नमुना सांगतोय तुम्हाला. भ्रष्टाचार संजय मामा शिंदे आपले आमदार झाले आणि मी तर म्हणतो आमच्या नगरपालिकेला एकोणीसशे चोपन्न ला नगरपालिका स्थापन झाली. चोपन्न पासून आजपर्यंत झालेल्या कुठल्याही आमदारांनी एवढा निधी आमच्या नगरपालिकेला दिला नाही. संजय मामा शिंदे यांनी तीनशे कोटी रुपये आमच्या नगरपालिकेला दिले. संजय मामा शिंदे आज कुर्डुवाडीकरांच्या दृष्टीनं तो आमचा देव आहे. कोण द्यायला तीनशे कोटी रुपये? मग त्याची विल्हेवाट कुणी लावायची, कशी लावायची? प्रशासन आणि नगरसेवकाचं काम आहे, संजय मामाचं काम नाही. संजय मामा काय इथं खडी मोजत बसणार आहे का? खडी कशी वापरली, डांबर किती वापरलं, सिमेंट किती वापरलं, किती किती पॉइंटचे गज वापरले, मामाचं काम आहे का? आमदारचं काम आहे का ते? त्या बिचाऱ्याने दिलं. पण या नगरसेवकांनी भ्रष्टाचाराचा खरा, या आमच्या शहराला भ्रष्टाचाराची सुरुवात डिकोळेने लावली.
आणि त्याचा परिणाम काय झाला माहिती आहे का, की नगरसेवक व्हायचं ते चोरी करायलाच व्हायचं,
हम्म.
सेवा करायला व्हायचं नाही नगरसेवक.
हम्म.
म्हणून मग मी काय ठरवलं की आपल्याला त्यांच्याकडनं उभा बी राहायचं नाही आणि आपल्याला त्यांच्याकडे जायचं बी नाही.
आता हे तुम्ही कारणं सांगितले, तुम्ही उमेदवारी मागितली होती त्याची कारणं आता तुम्ही सगळं हे विश्लेषण करून दाखवलंय आणि तसे पुरावे तुम्ही आता काही दिवसात तुम्ही जनतेसमोर आणणार पण आहे.
आहेत माझ्याकडे. मानणार मानणार.
पण अशा पद्धतीत सुद्धा स्वीकृत नगरसेवक पदासाठी नेमकं काय त्यावेळेस काय झालं होतं?
ऐकून घ्या, स्वीकृत नगर मला काय म्हणले, आजपर्यंत डिकोळे एकच वेळेस, ज्या वेळेस ही शिवसेना
हम्म. हम्म. हम्म.
एक तरुण रक्त काँग्रेसला लोक कंटाळलेले कुर्डुवाडीत, आणि ही तरुण पोरं जेव्हा भवानी जी रात्रीचा दिवस एक करून लोकांची कामं करायची, त्यावेळेस एकच वेळेस डिकोळे निवडून आला लोकातून.
हम्म. हम्म.
निवडून आल्यानंतर त्यांनी एवढा भ्रष्टाचाराला सुरुवात केली, पुन्हा त्यानं उभं राहायचं धाडस केलं नाही.
हम्म. हम्म.
प्रत्येक वेळेस आपल्याला कॉप्ट होण्यापुरती कशी गोळा करायची
हम्म.
आणि आतमध्ये जायचं, आणि आतमध्ये गेल्यानंतर मग सगळ्याला लॉलीपॉप दाखवायचा, ह्यात एवढं मिळतंय, ह्यात एवढं मिळतंय.
हम्म. हम्म. हम्म.
आता डिकोळे आतमध्ये जाणारच.
हम्म.
सभेतनं जरी म्हणला की मला जायचं नाही, मी नगरपालिकेत जाणार नाही, मी मी लांब राहणार नाही, डिकोळे नगरपालिकेमध्ये जाणार. त्याचं एकमेव कारण kurduwadi शहराला सुधारित पाणी पुरवठ्यासाठी, उजनी धरण ते kurduwadi शहर सुधारित पाणी पुरवठ्यासाठी संजय मामा शिंदे तुमचे लाख लाख कोटी कोटी उपकार आहेत आमच्या गावावर. मामानी एकशे सोळा कोटी रुपयाची योजना मंजूर केलेली आहे, ती फक्त आता पैसे यायचे बाकी आहेत आणि त्याच्यामध्ये वीस टक्के कमिशन बघा.
हम्म.
आणि हे डिकोळे त्या फक्त त्या पैशासाठी डिकोळेला आत जायचंय.
हम्म.
आठ साडेआठ कोटी रुपये काय मिळतील त्याच्यासाठी डिकोळेला आतमध्ये जायचं.
शब्द दिला होता त्याचं काय झालं मग?
मला शब्द बरं का, पण मी नको म्हणलं ना, म्हणणार ना स्वीकृत जायचं, कधी जाणार आहे हो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता हीच आपण एकदा वेड्यात निघालो मग पुन्हा निघत असतो का?
हम्म, हम्म.
आम्हाला माहिती आहे ना ह्याची चाल काय ती, ह्याची खिकडी चाल.
हम्म.
तर का त्यानं घराचं बांधकाम काय काढलेलं आहे, अर्धा डझन दारा दारात गाड्या काय उभ्या आहेत, कुठनं आल्या, त्याच्या घरामध्ये एकही माणूस कामाला नाही.
हम्म, हम्म.
डिकोळेच्या घरामध्ये एकही माणूस कामाला नाही. एवढा वैभव, एवढा पैसा आला कुठून, त्याने एवढं सांगावं.
हम्म.
आमची माघार की बाबा एवढे पैसे आले कुठून? अरे चार चार कोटी रुपयाचा महाल बांधायला काढलाय, कुठून आला पैसा बाबा? तू कामाला नाही, तुझ्या घरात कोणच कामाला नाही, पैसे कुठून आले? कुठनं चोऱ्या केल्या? त्या कशा चोऱ्या केल्या? कुठल्या हॉटेलमध्ये बसून पुण्याच्या तीनशे कोटी रुपयामधलं जे अंडरग्राऊंड गटारीचं काम आहे ते नाही नरोटे बिरोटे काय ते कंपन्या बिंपन्या सगळी माझ्याकडे आहेत. ती कुठल्या हॉटेलमध्ये बसून पैसे आणले, कशी टक. अहो भारतामध्ये पहिलं उदाहरण आहे kurduwadi नगरपालिका. शासनानं दिलेला नियम डावलून वीस टक्के अभाव योजना, वीस टक्के अभाव.
एकंदरीत हे सगळं एकंदरीत हे सगळं अशा पद्धतीनं भ्रष्टाचार झाला आहे असं तुमचं या ठिकाणी उघड उघड मत आहे आणि त्यानुसारच आता आगामी काही दिवसामध्ये तुम्ही त्याची पोलखोल करणार असल्याचं आपल्यासमोर.
पहिला पहिली सभा, तीन माझ्या सभा होतील. पहिल्या सभेमध्ये डिकोळे कुटुंबाचा भ्रष्टाचार मी काढणार आहे. त्याच्या वडिलांनी क कसे जागा हाणलेल्या आहेत, त्यांनी कशा जागा हाणलेल्या आहेत, कुठं कुठं ते दादोजी कोणत्या व्यायामशाळाची जागा कशी आणलेली आहे, आंतरभारती विद्यालयाचं काय ग्राउंडचं काय झालेलं आहे, हा पहिल्या सभेतला विषय असेल. दुसऱ्या सभेमध्ये बरं का मग हे डिकोळेचा ताजा ताजा भ्रष्टाचार, आणि तिसऱ्या सभेमध्ये मग ही हा जो दादा कोंडके आहे, कोण दिनेश कदम, हा दादा कोंडके आहे, हा दादा त्याने म्हणलं ना डिकोळेनी काय ग सकू, लगे एक एक कदम डॉक्टर म्हणतोय बोला दाजीबा, ही जी जोडी आहे ना बंटी आणि बबली, याच्यावर शेवटची सभा होईल.
तर kurduwadi नगर परिषदेच्या अनुषंगानं आता आपल्यासोबत नरवणे सर होते आणि त्यांनी kurduwadi नगर पंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्या पक्षाची भूमिका आणि आपली स्वतःची सुद्धा भूमिका व्यक्त करत कुर्डुवाडीत कशा पद्धतीनं भ्रष्टाचार झाला आहे त्याचा पोलखोल आगामी तीन सभेच्या माध्यमातून, प्रचार सभेच्या माध्यमातून मी निश्चित प्रमाणानं जनतेसमोर अस आणणार असल्याचं त्याने आपल्याशी बोलताना सांगितले. सहप्रतिनिधी सिद्धेश्वर कसबेसह मी रमेश शिरसट, kurduwadi.